मंदिराच्या मागे एक टाकं आहे, जे हे बघा, हे एक टाकं आणि त्याच्या पलीकडे एक टाकं आहे आणि ते इतकं अनोखं आहे. या हे बघा, टाक्याच्या आतमध्ये एक भाग जातोय आणि हे मंदिर जे आहे ते टाक्याच्या आतमध्ये तो जो सलग कातळी स्लॅब दिसतोय त्याच्यावर तरलेला आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा खोली जाते, पण आता पाण्यामुळे त्या गोष्टी दिसत नाहीत. आता आपल्या डाव्या बाजूला तुम्हाला बाजारपेठ दिसेल. ठीक आहे, जवळपास नाही म्हटलं तरी 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे बाजारपेठ जरी म्हटलं गेलं असलं तरीही बाजारपेठ नसून राणी वसायचे 7 महाल आहेत, कारण 7 वाडे आहेत बरोबर. 1 2 1 2 3 4 5 6 7 आणि 7च्या समोर 7, बरोबर आहे. म्हणजे कशा पद्धतीने की हे राणी वशाचे वाडे आणि त्यांच्यासमोर छोटे छोटे जे जोते दिसत आहेत, मग ते कदाचित त्यांचे जे दासी आहेत, सेवक आहेत, तर त्यांच्यासाठी असू शकतात असं म्हटलं गेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काहीतरी दिसतंय, कारण ब्रह्मर्षी टाक्याच्या जवळच कुठेतरी लेणी पण आहे, असं एक छोटेखानी लेणी आहे असं आप्पा परबांनी मेन्शन करून ठेवलं आहे. हे बघा, हे आतपर्यंत हे आतपर्यंत जात आहे. आता हे नेमकं काय आहे ते आता स्पष्ट आपल्याला तसं सांगता यायचं नाही, पण ही बघा, ही बाजू आपण थोडी एक्सप्लोअर करूया. ठीक आहे, आता हा एक भाग या बाजूला जातोय. तर हे बघा, इथून समोर ही समोर स्पष्ट आपल्याला दिसते प्रशस्त अशी पद्मावती माची आणि पद्मावती माचीच्या समोर एक बुरुज आहे. तर आप्पा परब काय म्हणतात की हे राणी वशाचे महल असतील आणि त्यानंतर मग त्यांना उतरण्यासाठी जी उत्तरेकडची जागा म्हटली आहे तर मग ती इथून या बुरुजाच्या बाजूने, पण आता ती पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. महाराज किंवा इतर सगळे पुरुष वर्ग हे या बाजूने चढतील, वर येतील. आणि बघा इथे राणी वस आहे, तर समोर ते बघा तिकडे महाराजांच्या राजवाड्याचे अवशेषसुद्धा आहेत, तो भगवा दिसतोय ते, आणि तिकडून एक वाटसुद्धा खाली उतरते. तर महाराजांच्या बरोबर डाव्या बाजूला इथे राणी वसा असणं संयुक्तिक वाटतं. ठीक आहे, आता आपण इथून खाली उतरूया आणि खालचा बुरुज एकदा पाहून घेऊया. या.
ही बघा, या वाटेने राणीवसा खाली आपल्या त्या बाजूच्या राणीवसाकडे उतरत असतील इथून एका बाजूने, आणि ते थेट पद्मावती माचीकडे त्या ठिकाणी जात असतील. फायनली आपण या बुरुजाकडे पोचलेलो आहोत आणि हे बघा, या बुरुजाला लागून एक चोर दरवाजा गेला, त्याच्यामुळे या बुरुजाचं एक वेगळेपण आपल्याला जाणवतं. आता हा चोर दरवाजा खाली तसा वाट कुठे जात नाहीये, पण पूर्वीची वाट जी मी तुम्हाला म्हटलं होतं की हा बघा समोरच पद्मावती माचीचा, समोरच पद्मावती माचीचा हा भाग आहे. आणि ना या डोंगरामध्ये ना इथे आत की तिकडे कुठेतरी एक गुहा आहे, मला वाटतं याच्या खालीच आहे बहुतेक, याच्या खाली किंवा तिकडे. ठीक आहे, तर ती पाहायचं खूप खूप इच्छा होती, पण आता क्लाइम्बिंगचं काहीच सामान नाही, कारण प्युअर क्लाइम्बिंग तिथे करावं लागेल, असंच हाताने डोंगर नाही चढता येणार. आणि मग इथून कुठून तरी बाजूने ती राणी वशाची वाट पद्मावती माचीकडे उतरते असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर आता हा बुरुज त्या चोर दरवाजामुळे आता हे कोनाड आहेत, मोठ्या मोठ्या जंग्या आहेत, इथे सुद्धा आहे, इथे पण एक मारजंगी आहे. कदाचित महत्त्वाचा बुरुज बालेकिल्ल्याचा असल्यामुळे कदाचित इथे तोफ ठेवली जात असेल. हा तर रूट तुम्ही बघितला, काल मी इथे गेलो होतो, कदाचित जर मला फोटो टाकता आला तर मी तो टाकेन नाही. ठीक आहे, इथे दिसते. ठीक आहे, मला वाटतं आत्ता आपण पुन्हा मागे जाऊया, आहे त्या मार्गाने पुन्हा वरच्या ब्रह्मर्षी मंदिराकडे जाऊया, कारण आता आपल्याला जायचं आहे ते महाराजांच्या निवासस्थानाकडे. चला, बुरुजाकडून चालत आलं की पुन्हा बाजारपेठ किंवा या राणीवशाकडे जायचं नाही, की डावीकडे एक वाट जाते, कारण एक छान असं गुहा म्हणता येईल किंवा भुयार नाही, गुहाच म्हणूया आपण.
आणि मला वाटतं बालेकिल्ल्यावर आल्यानंतर सगळी मंडळी इथे स्टे करतात. हे बघा, नैसर्गिकरित्या पाणी पण झिरपतं आहे. आणि हा एक खोका आहे, जवळपास नाही म्हटलं तरी एक 20 एक फुटाचा आहे आतमध्ये. चला, आता नेमकं आम्ही लाईट खाली ठेवले, जननी मातेच्या मंदिराकडे आम्ही बॅगा ठेवल्यात, कारण एवढं बॅग घेऊन बालेकिल्ला चढायचा 2 दिवसापासून चालणंच चालू आहे. त्यामुळे म्हटलं फक्त थोडी याची भीती होती, कशाची, माकडांची, पण ठीक आहे ती पण गेली. हे बघा, हे हा बोललो ना मी, म्हटलं ना हा सगळा जो भाग आहे ना हा भरावाचा भाग आहे. हे शौचकूप आहे इकडे. तर एवढी लेवल आता ती सगळी माती डेमरीज वगैरे सगळं भरलेलं आहे, तर याची लेवल खूप खाली असणार. खरं तर राजगडावर खूप उत्खननाची गरज आहे, खूप वास्तू येतील नवीन निदर्शनात, आणि मग शास्त्रीयदृष्ट्या तार्किकदृष्ट्या त्याचा अभ्यास करून मग आपल्याला ते ॲक्च्युअल सांगता येईल की नेमकं आहे काय. आलं लक्षात? आता बघा, हा पट्टा फिरून पुन्हा आपण चंद्रकोर टाक्याकडे येतो. मग पुन्हा आपण आता वरती जायचं आणि मग महाराजांची राजसदर आणि त्यांचा राजवाडा पाहायचा. चला, तर सर्वोच्च माथ्यावर पोहोचलेलो आहोत आपण. मगाशी खालून तुम्हाला चंद्रकोर नेमकी कशी ती दिसली नसेल, ही बघा वरून आपल्याला चंद्रकोर दिसते स्पष्टपणे. ठीक आहे, चंद्रकोर सगळी पाहून झाली की आता ही बघा इथे आहे दिवाण ए खास, अर्थात राजसदर. राजसदर पाहून झाली म्हणजे आता एक आपण पाहूया नेमकं कसं. 1 2 3 पहिला होता ते ती मध्ये जागा आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या ओट्यावर येता. इथे राजांची बैठक बसत असेल. राजे मागच्या बाजूने येत असतील तिला, कारण राजांचा राजवाडा मागच्या बाजूला आहे. राजे काय समोरून लोकांचे येणार नाहीत, राजे आतल्या दरवाज्यातून थेट सदरेवर येत असतील. जे काही त्यांचे जे विशेष अधिकारी सगळे आहेत ते सगळे इथून आतमध्ये आसनस्थ होत असतील आणि मग महाराज बैठकीवर बसून तो काय आहे तो निर्णय घेत असतो. आता त्याच्या मागे एक वास्तू आणि त्याच्यानंतर शिवरायांचं निवास आहे. पण मग माझ्या अंदाजे हे महाराजांच्या राजवाड्याचं एक्सटेन्शन असू शकतं. ठीक आहे, कारण मग हे बघा इथे उतरायला पायऱ्या आहे, बरोबर. इथून उतरलं की इथे चढायला पायऱ्या असणार, आता जे अस्तित्वात नाही आहेत. हे बघा, हा बघा हा दरवाजाचा भाग इथे दिसतोय. या हा महाराजांच्या राजवाड्याचा एक्सटेन्शन असू शकतो. इथून उतरले महाराज, इथे कदाचित ही सोय असेल, इथून महाराज आले. आता इथे पण बघा, हा वरचा भाग आणि हा मध्ये, ही बघा ही भिंत ही इथे ढासळली. मग महाराज इथून टर्न मारून दरवाजात आतमध्ये किंवा इथून आतमध्ये येत असतील आणि सदरेवर त्यांचा सगळा कार्यक्रम चालत असेल. किंवा दुसरा पर्याय की इथे सदरेच्या आधी प्राथमिक बैठका होत असतील आणि मग जे काही विषय ठरले की इथून उतरून हे सगळे अधिकारी इथे येत असतील आणि मग इथे सदर बसत असेल कदाचित, मुख्य सदर, आलं लक्षात. आणि मग या ठिकाणी आहेत राजवाड्याचे अवशेष. ठीक आहे, स्पष्ट सूचना आहे की कृपा करून शिवरायांच्या स्पर्शानं पावन झालेला हा राजवाडा आहे, त्यामुळे कृपा करून त्या ठिकाणी पादत्राणं घालून, अर्थात चप्पल, शूज किंवा काही घालून आपल्याला प्रवेश करायचा नाही. आलं लक्षात. तर हे साधारण राजवाड्याचे अवशेष आपण पाहून घ्यायचे पूर्णपणे आणि मी त्याचे काही सिनेमॅटिक शॉट्स घेतो. चप्पल काढून आपण आतमध्ये जाऊच पाहायला, पण तत्पूर्वी म्हणजे हे सगळं बोलत असताना ते सिनेमॅटिक शॉट्स येत राहतील तुम्हाला. त्यानंतर आता मी एक्सटेन्शन बोलण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण होतं महाराजांच्या राजवाड्याचं एक्सटेन्शन, कारण ही बाहेरची मुख्य तटबंदी ती पुढे सदरेपर्यंत नाही गेली आहे, लक्षात घ्या, ह्याच राजवाड्यापर्यंत गेलेली ही आणि ती इथपर्यंत आहे पूर्णपणे. महाराजांच्या राजवाड्याच्या मागच्या बाजूला, आता महाराजांच्या राजवाड्याच्या मागच्या बाजूला आहे हे त्यांचं खासगी शौचकूप. हे बघा, इथून पाणी जाण्यासाठी वाट सुद्धा आहे. हे बघा, ते बघा तिकडून बाहेर आलंय, म्हणजे एवढं स्पष्ट आजही पाणी जाण्याची व्यवस्था या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि हे त्यांचे शौचकूप असतील. आता याचं नेमकं त्यावेळी ना कसं असेल, कारण एवढ्या बाजूबाजूला काय आहे, तर त्याचं एक कारण मला समजून घ्यायचं आहे की नेमकी ती प्रोसेस काय, कारण मग शौचकूप वरच्या लेवलला होतं का किंवा इतर गोष्टी, तर त्या सगळ्या समजून घ्यायच्यात. हे बघा शौचकूप आणि बाहेर पुन्हा बाहेरची तटबंदी आहे आणि हे शौचकूप बाहेर काढलेलं आहे. आता इथून तुम्ही थोडं मागे वळा या, महाराजांच्या पाण्याची सोय जवळ असावी म्हणून ही टाकी इथे बांधून घेण्यात आलेली आहे. समोर तिकडे शेवटचा बुरुज आहे जो संजीवनी माचीकडे लक्ष देऊन आहे आणि तिकडे एक वास्तू दिसते, तर ही कदाचित कारण इथे महाराजांचं पाणी पिण्याचं टाकं आहे. हां, मग कदाचित ना या ठिकाणी महाराजांचे जे अंगरक्षक होते, खाजगी अंगरक्षक, त्यांची कदाचित सोय या ठिकाणी केली गेली असावी असं मला वाटतं, कारण त्याच पद्धतीचे झोते आपल्याला दिसतात. आणि शेवटचा बुरुज, तिकडे पण पहारेकरी राहत असतील. ठीक आहे, आता आपला बालेकिल्लासुद्धा पाहून झालेला आहे. आत्ता राजगडाची प्रदक्षिणा एकाच गोष्टीमुळे बाकी आहे, ती म्हणजे गुंजवणे दरवाजा. पाली दरवाजा आपण पाहिला कारण तिथून आपण चढलो होतो. गुंजवणे दरवाजा आपल्याला पाहायचा आहे आणि मग त्यानंतर आपण निरोप घेऊ आणि लवकरच भेटू दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडमध्ये. अर्थात त्याच्यामध्ये आधी कुठेतरी आपण जाऊच नक्की, कारण त्याचं नियोजन आणि पुन्हा आता हे पण येतं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार पुण्यतिथी येते, त्यामुळे ते गर्दी असणार आहे तर, आणि आपल्याला गर्दीत शूट करून काहीच फायदा नाही, कारण आपल्याला शूटच करायला मिळणार नाही. तर आता बालेकिल्ल्यावरून रजा घेऊया आणि निघूया गुंजवणे दरवाजा पाहायला. चला, बालेकिल्ल्याकडून डुब्याच्या बाजूला गेलो आणि डुब्याच्या बाजूकडून टर्न मारून आलो पुन्हा इकडे. कारण हे बघा, समजा मी तसंच बालेकिल्ल्याच्या बाजूने पद्मावतीकडे गेलो असतो तर पद्मावती माचीकडून मला पुन्हा इथे उलटं यावंच लागलं असतं. सो म्हटलं की ठीक आहे, थोडंसं बालेकिल्ल्यावरून उलटं जाऊन डुब्याकडून येऊया. आत्ता या व्हिडिओचा शेवटचा भाग तो म्हणजे गुंजवणे दरवाजा. आता गुंजवणे दरवाजासुद्धा वर आल्यानंतर तुमच्याकडे दोन ऑप्शन निर्माण होतात की एकतर पद्मावती माचीकडे जायचं, नाहीतर थेट सुवेळा माचीकडे जायचं किंवा बालेकिल्ला पाहून घ्यायचा. ठीक आहे, तर आत्ता आपण गुंजवणे दरवाजाकडे जाऊ. गुंजवणे दरवाजेसुद्धा दोन आहेत लागोपाठ. आणि जर तुम्ही राजगडावर जर पाहिलात तर इवन छोटे छोटे दिंडी दरवाजेसुद्धा ना एक आणि दोन आहेत, सलग दोन दरवाजे आहेत. एक दरवाजा असा कुठेच नाही. हे फक्त मधले जे मध्ये तटबंदी टाकून जे माच्यांना वेगळं केलेलं आहे ना, तिकडे जे सिंगल दरवाजे आहेत तेवढेच. म्हणजे आता मी तुम्हाला म्हटलं जसं पद्मावती माचीकडून आता मी इथे गुंजवणे दरवाजाकडे येतोय, सुवेळा माचीकडे, तर मध्ये आता एक हे आहे, मध्ये तटबंदी आणि तटबंदीचा दरवाजा आहे. तर हे विशेष गुण जे आहेत ना ते सगळे राजगडाकडे आहेत. आता गुंजवणे दरवाजाकडे जात असताना हे पाण्याचं टाकं लागतं. ठीक आहे, आता या पाण्याच्या टाक्याचे दोन वापर आहेत. ठीक आहे, एक तर पहिली गोष्ट म्हणजे पाण्यासाठी, पिण्याचं पाणी तुम्ही वापरता, इकडच्या सगळ्या पहारेकऱ्यांसाठी पाण्याची सोय इकडून होत असेल. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुंजवणे दरवाजासुद्धा पाली दरवाजा इतकाच महत्त्वाचा आणि राबत्याचा होता. त्याच्यामुळे हा बघा, हा खाली दरवाजा आहे. यदा कदाचित उद्या शत्रू गुंजवणे दरवाजा फोडण्यासाठी यशस्वी ठरला तर हा जो बांध आहे ना हा बांध फोडला जायचा आणि हा जो पूर्ण पाण्याने भरलेला तलाव आहे तो फोर्सने खाली पाणी इतक्या फोर्सने जायचं की ते जे शत्रू असतील ते सगळे पाण्यानं वाहून जातील अशा पद्धतीने. तरी दुहेरी पद्धतीने, आणि हीच पद्धत दुर्गदुर्गेश्वर raigad वर सुद्धा केल्याची पाहायला मिळते महादरवाजाच्या इथे. म्हणजे असं म्हटलं जातं की तिकडचा जो महादरवाजा आहे, मी raigad ला सांगतो ना, मी ते इथे का सांगतोय, राजगडला ते सांगणार नाही, ते raigad ला सांगतो. आणि तिकडचा तो टाकंसुद्धा, ते टाकंसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आत्ता इथून आपण गुंजवणे दरवाजाकडे खाली उतरूया. अत्यंत बिकट वाट आहे आणि लकीली रेलिंग्स वगैरे लावलेले आहेत. तशी रेलिंगची काही थेट गरज नव्हती, पण उपयोगाला पडत आहेत खरं तर. हा बघा, समोर गुंजवणे दरवाजा दिसायला सुरुवात झाली आहे. गुंजवणे दरवाजापेक्षा हे वरचं जे बांधकाम आहे ना ते जास्त डोळ्यात भरतं आहे, कारण बलदंड बुरुजावर ज्या पद्धतीनं लादणी उभी केलेली आहे आणि मग त्यावर पहारेकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात स्वतंत्र अशी प्रशस्त अशी जागा आहे तिकडे. ठीक आहे, तर आता खाली जाऊया आणि दरवाजा बघूया. उतरताना समोरच आपल्याला सिंहशिल्प दिसतंय. जनरली असं कुठलंही शिल्प हे महाद्वारावर कोरलेलं असतं, पण maratha नंतर जे सत्तांतर झालं, महाराजांकडे जेव्हा rajagad आला, मुरुंबदेवाचा डोंगर आला, तेव्हा मग महाराजांनी हे सिंहशिल्प आपल्या बाजूनं वरच्या तटबंदीवर बसवलेलं असेल असा अंदाज आहे. आणि मी मगाशी म्हटलं की डोळ्यात भरते ती ही वरची बुरुजावरची ही माची किंवा ही लादणी, तर त्या लादणीवर काही भागामध्ये फांज्या बनवण्यात आल्यात. फांज्या म्हणजे काय, तुम्हाला विजयदुर्गाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मोठ्या तोफा जिथे ठेवल्या जातात ती फांजी, तर ती फांजी पण आपण पाहायची आहे. आत्ता आपण खाली उतरूया आणि गुंजवणे महाद्वाराकडे जाऊया. चला, गुंजवणे दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत. तसा फार प्रशस्त असा नाही आहे, पण कॉम्पॅक्ट असला तरी चांगल्या अवस्थेत आहे. हा उत्तम हवा लागायला सुरुवात झालेली आहे. या गुंजवण्याचं महाद्वार आहे आणि इथे आता आपल्याला गजलक्ष्मी शिल्प दिसतंय. हे बघा, हे हत्तीचं मुख आहे, ही त्याची सोंड आहे, त्याच्या सोंडेत आहेत माळा, फुलमाळा, अशा दोन्ही बाजूला आहेत. आणि कलश, कलश म्हटल्यावर लक्ष्मीचं चिन्ह, तर गजलक्ष्मी शिल्प अशा पद्धतीने. आणि याच बुरुजाखाली महाराजांना गुप्तधन सापडलं होतं, एक नाही तर दोन वेळा. तर या महाद्वाराचं महत्त्व तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि मगाशी म्हटलं तसं ही पाण्याची व्यवस्था उत्तम इथे करण्यात आलेली आहे. आता हे बाहेरचा फ्लो इथून आहे, पण वरून जे पडणारं पाणी येते ते बघा तिकडून आतमध्ये जाईल, तिकडून मग म्हणजे या महादरवाजाला त्याचा कुठलाही त्याच्यावर परिणाम नाही झाला पाहिजे, या पद्धतीनं पाण्याची ही व्यवस्था, निचरा होण्याची व्यवस्था महाराजांनी केलेली पाहायला मिळते. आता आपण जाऊया म्यान दरवाजा, गुंजवण्याचा म्यान दरवाजा अर्थात दुसरा दरवाजा. चला, मग कदाचित दरवाजा क्रमांक 1 हा असेल महाद्वार, आणि हा आतला म्यान दरवाजा असेल गुंजवण्याचा. हे बघा वरती सुद्धा जायला मार्ग आहे. आणि मला वाटतं बॅगांसकट काय आम्ही आत जाऊ नाही शकत. चला या, या दिंडी दरवाजातून या, तुम्ही पण या. तो बघा आली बाबा बॅग, त्याला बिचाऱ्याला बॅग काढायला पण वेळ नाही. तर फायनली आपण गुंजवणे दरवाजापर्यंत पोचलो. सो असा हा आमचा गुंजवणे दरवाजा, त्याच पायरीवर बसलो आहे, समाधान आहे. आणि अशा प्रकारे rajagad पूर्ण झालेला आहे. जवळपास प्रदक्षिणासुद्धा झालेली आहे राजगडाची. आणि खूप नाही म्हटलं तरी एक तुम्हाला सांगतो की एक 17-18 किलोमीटर पूर्ण चालणं झालं असेल अंदाजे. घाम पण तितकाच बाहेर पडला आहे, चेहरे बहुतेक काळे पडले असतील असा अंदाज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक केलात तर त्याचा एंगेजमेंट वाढेल, तुम्ही शेअर केलात तरी त्याचे एंगेजमेंट वाढेल, तुम्ही कमेंट केला तरी त्याचा एंगेजमेंट वाढणार आहे. आणि एकंदर काय की एंगेजमेंट वाढतं तेव्हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो आपोआप यूट्यूबकडून. तर त्याच्यामुळे तुम्ही पाहत असता जेव्हा व्हिडिओ तेव्हा अशी खूप मंडळी आहेत, त्यांचे सगळ्यांचे आभार की ते पहिला व्हिडिओ बघायच्या आधीच लाईक ठोकतात आणि त्यांची कमेंटसुद्धा असते की दादा मी लाईक केला आहे पहिला. तर त्यांचेसुद्धा आणि लाईक करणाऱ्या प्रत्येकाचे, कमेंट करणाऱ्या प्रत्येकाचे, शेअर करणाऱ्या प्रत्येकाचे मनपूर्वक आभार. अशीच सोबत कायम ठेवा, असेच गड फिरत राहू, असेच गड अनुभवत राहू. जय शिवराय, जय शंभूराजे.